लागले म्हणून त्यांना चरायसाठी मोकळी जागा दिली. पण सर्वात जास्त कष्ट कुठं झाले असतील तर इथे झालेले आहेत या शेतीवरती.
हो, केवढी तळे.
कारण इकडे डावा भाग बघा, तुम्हाला निव्वळ दगडाची कातळ दिसते. हा जो बारीक छोटासा कॅनल दिसतो ना, या कॅनलने पाणी घ्यायच्या बागांना, संत्र्याच्या बाळे बागेला.
ते पाणी तिकड नाही.
श्रम बघा किती झाले असतील इथे.
आता पाणी कुठनं येतं? आता त्याने कमी केली. कापणी चालू आहे, कापणी.
आणि सर्वात लहान तळ, सर्वात लहान आहे पण त्याचं जरासं वेगळ्या टाईपचं आहे, कारण माणस नवनिर्मित तळ म्हटलं उथळ राहतं, तर हे तळ चारही बाजूने सारखं खोदलेलं आहे. आजच्या घटकेला इकडे तळ्याच्या पाळीजवळ दहा बारा फूट पाणी आहे आणि जमिनीच्या लेवलच्या वर आहे. बघा, पाहून घ्या, इकडे डावी उजवी बाजू बघा, जमिनीच्या लेवलच्या वर आहे.
तळ हे खोदलेलं आहे का तळ का ओरिजिनल नॅचरल आहे? हे नैसर्गिक आहे तळ का?
नाही, मानव निर्मित आपण तयार केलेले आहे ते तळे.
ते खोदून.
असे एक दोन नाही तर सतरा तळे
हम्म.
आपलेच आहेत गुरं. आपल्याकडे शंभर सव्वाशे लिटर दूध होतं, पण ते आपण बाहेर काही विकत नाही. इथल्या पाहुण्यांना वापरून जे काही शिल्लक राहील ते मग कॉलनीमध्ये पाठवून देतो. आज एका कॉलनीमध्ये कडी द्यायची, उद्या दुसऱ्या कॉलनीला, असं आलटून पालटून देत राहतो आपण.
वाघाळे, दामोदर वाघाळे.
बर, तुम्ही काय करता?
मी हे शे शेतीतले कामं बघतोय, शेती वर्कर म्हणून.
बर. बर, आता इथे काय काय चालू आहे?
आता इथे काय आपला भात शेती का कापणी झाली, आता मळणीसाठी गोळा करणं चालू आहे.
हां. बर.
आणि तुम्ही किती वर्ष आहात इथे?
मी मला इथे चाळीस वर्ष झाले.
बाप रे, तुम्ही बाबांना पाहिलं इथे?
हो, बाबांना पाहिलं.
आणि ही सगळ्या वसाहतीमध्ये किती लोक आहेत आत्ता?
आता लोक आपला तीनशे लोक आहे.
तीन एकशे लोक आहेत.
हो.
सगळे हे रोगातनं मुक्त झालेले आहेत सगळे.
हो, रोगातनं मुक्त झालेले आहेत
आणि हे सगळे काम करणारे आहेत, सगळे तेच आहेत.
सगळे काम करणारे आहेत.
पण यांच्यापासून कुणाला काहीही त्रास नाही.
नाही नाही नाही, कुणालाच काही
आणि हे सगळं जे उभं केलं हे सगळं या लोकांनी, म्हणजे बर, ते त्या बाजूला ती कलमं आहेत का?
या लोकांनीच केलेलं आहे.
कलमं तयार करतात तिथे?
हो, तिथे कलम तयार करतात तिकडे.
आपण कुठून आले, मुंबई का पुणे?
पुणे पुणे.
पुणे.
हां, ते आमची गाडी तिकडे गेली आहे,
हां, तिकडे कलम तयार
हो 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 माहित आहे.
पण ते म्हणले की बाबांची झोपडी ते पूर्वी इथे राहत होते बाबा.
ते आंब्याच्या खालता आहे झोपडी.
हो हो
ब बघून घ्या इकडे जे काही आहे.
हो. तुम्ही काय करता सर?
हे कचरा पेटवायला लावतो बायाच्या हाताने.
बर. आमच्याकडे कचरा पे अशी जाळायला परवानगी नाही, यांनी प्रदूषण होतं म्हणतात.
हो का? हे आता शेतात आहे, थोडंसं जाळच लागते, कचरा साफ करावा लागते.
हो हो, नाही का प्रश्न नाही, काही प्रश्न नाही. तुमचं काय नाव?
गजानन ढवळे.
तुम्ही किती वर्ष आहात इथे?
बापा बाबा, मला झाले असेल चाळीस पंचेचाळीस वर्ष.
अच्छा, तुम्ही काय करता इथे इथे?
इथं आता शेती विभाग.
बर
हां, पहिले प्रेसमध्ये होतो आनंदवनला.
बर बर.
हां, बावीस वर्ष काढले.
आणि इथे किती वर्ष?
हा, इथं झाले मला एकवीस वर्ष, पंचेचाळीस त्रेचाळीस वर्ष झाले.
अहो म्हणजे किती, पंचेचाळीस वर्ष झाली. वा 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 वा. इथे कसं छान वाटतं, सुंदर आनंद.
हो, एकदम ते चांगलं आहे आनंदवन, एकदम बढिया आहे. आता आम्हाला करावंच लागतं ठेवल्याच्या नंतर, मग जंगल असो चाहे काही असो.
काही असं बरोबर आहे, पण सुरक्षित आहे पूर्णपणे, पूर्णपणे आपलं मन आनंदी आहे, कशाचं काही त्रास नाही.
हो, पूर्ण आम्हाला काहीच कमी नाही, काहीच त्रास नाही, काही कमी नाही. खाले प्याले सर्व भत्ताही मिळते.
दूध चांगलं मिळतं मुख्यतः,
दूध प्युअर दूध आहे आणि ते चाळीस रुपये लिटर आहे, काही जास्त महाग नाही.
आणि प्रत्येकाला पैसा दिला जातो, नाही कुठेही फुकट नाही आहे.
हो, प्रत्येकाला देतो पैसे, काही नाही. आता
तुम्हाला तुमचा श्रमाचा मोबदला मिळतो.
पहिल्या काळात माझं कसं होतं सांगा तुम्हाला, आम्हाला फक्त दोन रुपये भेटे, त्याच्यात आम्ही आपलं कसं तरी गुजरण करायचं.
हां
नाही, दोन रुपये म्हणजे काहीच नाही या काळाचा.
हां, काहीच नाही. हां हां.
पण तो टाईम खूपच अलग होता बाबांचा, पैसा नव्हता त्या टायमात.
आणि
इकडून तिकडून बाबा
बाबा कसे होते?
बाबा बाबासारखा माणूस. आता इतके पैसे असेल तरी आम्हाला काही वाटत नाही, पण बाबाचं नाव येते पुढं, कारण त्यांनी आम्हाला जगवलं. पायरी बांधून ठेवली, आता समोर कसंही करा म्हणते.
आणि आता पुढची पिढी कशी?
आता ते नाही सांगता येणार.
नाही, पण आत्ता जी आहे बरी आहे, पुढची पिढी पण लक्ष देते, पण लक्ष देते.
आता सध्या बरी आहे. हो, त्याच्या समोरचं काही नाही सांगू शकत. हो हो, त्याच्या समोरचं नाही सांगू शकत आपण.
खूप छान.
चांगलं आहे, एकदम बढिया आहे.
नमस्कार.
खाणं पिणं, वरण भात पोळी भाजी जे काही असेल ते रसड्यातलं आपलं खाय घ्यायचं खायचं.
नात्याचं कोणी येतं का?
हो, आताच माझी पोरगी पो जावई पोरं नातनी आल्या होत्या आता दिवाळीला, येऊन गेले.
येतात. वा वा.
छान, एकदम बढिया.
नमस्कार.
नमस्कार.
ही जी झोपडी दिसते इथे बाबा आमटे आणि साधनाताई इथे राहत होत्या, त्यामुळे या झोपडीला एक वेगळं महत्त्व आहे. हे सोमनाथ प्रकल्पामध्ये आहोत आपण. आणि ही त्या उभी राहिलेली वसाहत, हे सगळे श्रम करतात. आता या रोगापासून मुक्त झालेले सगळे आणि आधुनिक पद्धतीची शेती या सोमनाथ प्रकल्पामध्ये केली जाते.
लावून आपला प्रदूषण कसं कमी करता येईल, पशु पक्ष्यांना निवारा कसा मिळेल, त्यासाठी तो प्रयोग केलेला आहे.
हम्म.
नाव आहे मियावाकी. उजव्या बाजूला जे जंगल दिसतं ते फक्त नऊ वर्षाची झाडं आहेत ती, पहा किती उंच वाढून गेली.
हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला पाईपचे कठळे दिसत आहेत, आहेत ना कठळे.
हम्म.
तर जेव्हा आमची कुष्ठरोगी बांधव तरणे टाटे होते त्या कालावधीमध्ये तिथे आपण भाज्यांचे रोपं तयार करायचे आणि ते रोपं तिकडे शेतात नेऊन लावायचे. तर रोजच्या दोन दोन ट्रक भाज्या निघायच्या. विकता विकता नाकी नऊ यायचं माझ्या, कारण अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मीच विकला आहे. तो तो एक ठोकमध्ये विकायचा ना एक किरकोळमध्ये विकायचा.
हम्म.
बाजार बाजार आहे तिकडे रोजचे. त्याच्यानंतर तिकडे ते हिरवी पाल दिसते बघा, त्याच्या पलीकडे, ते फणसाच्या झाडाच्या पलीकडे तिथे जंगली झाडाची नर्सरी आहे.
हम्म.
आनंदमध्ये जे कुष्ठरोगी बांधवांच्या भरोशावरती चारही प्रकारचे जे डिग्री कॉलेजेस काढलेले आहेत, तर बी एस सी ॲग्रीची मुलं आपल्याकडे दोन वर्षाच्या आधी उन्हाळ्यामध्ये आली होती. त्यांनी जंगलातलं बी गोळा केलं आणि त्याची ती नर्सरी केलेली आहे. आणि ते झाडं मग मागच्या वर्षी आम्ही बऱ्याचशा ग्रामपंचायतीला थोडे थोडे झाडं दिलेत होते वगैरे, फ्लावर वगैरे.
टोमॅटो हे बघ.
आता आपण फक्त खाण्यापुरतं लावतो, विक्रीसाठी नाही. डाव्या बाजूचं मकान पाहून घ्या जरासं.
ते लोकांना राहायला केले.